बोलो काय आला मग? अरे मानलं तुला, मर्दासारखी गाडी घेतली. मग मी आता दुसऱ्या मुलीकडे बरोबर दोन दोन तीन तीन दिवस राहतात, तेव्हा कामं नसतात काय की बोलतील का अजय देवगण सर?
हा, ते बरोबर.
अजय सर, अजय सर.
हा, हा.
ते अरे क्या भाई कैसा असं दुसऱ्या मुलीकडे बरोबर का तिथे बंगला आहे, दोन तीन रूम आहे, एसी आहे, इथे AC नाही.
अहो, हा पण आपलाच बंगला आहे.
काय गाडी
बघा बघा तुमच्या समोर.
त्या दिवशी यांनी नाही थांबवली गाडी, समजा गाडीमध्ये असो या चालताना पब्लिकने आवाज दिला आणि नाही थांबला तो व्हिडिओ काढून.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, गाडी आणली, सगळ्यांनी माझं म्हणजे आम्हाला ॲप्रिशिएट केलं, आमचं अभिनंदन केलं, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आमची जी Youtube ची फॅमिली आहे, फेसबुकची फॅमिली आहे, इंस्टाग्रामची फॅमिली आहे, त्यांनी जेव्हा गाडी बघितली आपली Scorpio, संजोग भाऊंनी नवीन गाडी घेतली. वेदांत, कोणती गाडी घेतली बेटा पप्पांनी? हा, Scorpio गाडी घेतलेली. आणि मग गाडी घेऊन आपण कुठे गेलो बेटा?
मी पाठी बसलेलो आणि पप्पा पुढे गाडी चालवत होता आणि मला पण एक चौक पाहिजे ना गाडी चालवायला. आणि ना मी आमची गाडी चालवणार आणि यांना फास्ट चालवणार.
ओके.
आणि पप्पा कुठे घेऊन गेला?
मग कुठे घेऊन गेली गाडी?
समोर मामाचे मत आहे.
तर मित्रांनो, ज्या दिवशी गाडी मी घेऊन आलो गुरुवारच्या दिवशी, त्यावेळेला मी ठरवलं होतं की गाडीची पूजा आपण पहिल्या शोरूममध्ये करायची आणि थेट जेव्हा घरी गाडी घेऊन येऊ नंतर डायरेक्ट स्वामींच्या मठामध्ये जाऊन गाडी आम्ही घेऊन गेलो. कायदेशीर अशी गाडीची तिथे पूजा केली, कारण की आम्ही दर गुरुवारी तिथे जातो म्हटल्याने तिकडचे ते आपले भाविक आहेत, सेवक आहेत, ते आम्हाला ओळखतात. ओळखतात म्हणजे रोज आपण जातो तर माहीतच पडतं. तर त्याच्यावरून मग आम्ही महाराजांना सांगितलं की महाराज, आमच्या गाडीची थोडीशी पूजा तुमच्या हस्ते करा. आणि मग तिथे आमच्या गाडीची आम्ही पूजा केलेली आहे खूप छान. आणि गाडी फायनली आम्ही घरी आणलेली आहे. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही स्वामींच्या मठातून आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर प्रतिभाची आई आणि वडील हे त्यांच्या त्यांच्या घरी चाललेले. हा तुम्ही पूर्ण Vlog बघा. तर मित्रांनो, बाबा आले होते बुधवारी, कारण गुरुवारी आपली गाडी येणार होती. गाडीच्या स्वागतासाठी बाबा आमचे आले होते, आमचे सासूबाई पण आल्या होत्या बुधवारी. आणि आज आहे शुक्रवार, तर आज ते लोक आपापल्या घरी चालले.
अजून एक माणसाला विसरलं असेल.
आणि आमचे हा ते सांगत होतो मी, पण तुम्ही चालता ट्रेन मध्ये चढला तो ओके, धन्यवाद सांगितल्याबद्दल, धन्यवाद सांगितल्याबद्दल धन्यवाद. आणि आमचे जे प्रतिभाची बहीण जी आहे, प्रतिभाची बहीण हा, वा वा वा, राहू दे, रडू नका, रडू नका हो, रडू नका हो, राहू दे, राहू दे, राहू दे. हा, ते सुद्धा आलेले आहे. आणि खास करून आमची आजी ही पण बुधवारी आली, बुधवारी झाली ना आई? बुधवारी झाली. आणि खूप छान वाटलं मला पूर्ण सहपरिवार जेव्हा आम्ही गाडी घेत होतो तेव्हा आमच्या बरोबर होते, तर खूप छान वाटलं. पण आता हे बाबा चालले त्यांच्या घरी कल्याणला, तर मी तुम्हाला म्हणतो थांबा थोडे दिवस अजून, संडेला जावा ना संडेला, कारण की माझ्या बहिणी पण येणार आहेत सगळे, तर घर जरा भरलेलं वाटेल म्हणून बोलतो.
नाही नाही नाही, अजून भरेल का, घाबरू नका.
येणार आहे तुम्ही संडेला?
हा मग आम्हाला
नाही थांबा संडे पर्यंत.
अरे ते थांबले असते
नाही, आम्हाला काय काम.
हा,
पण संचिताईच्या दोन पोरी घरी आहेत ना.
मग त्यांना घेऊन येतील ना भाऊ.
आता परत जा जा आणि हे चल ना, आले तेवढे.
बस ज्याला थांबाय थांबतो. आता दुसऱ्या मुलीकडे बरोबर 2-2 3-3 दिवस राहतात, तेव्हा कामं नसतात काय?
हं. घ्या.
तेव्हा कामं नसतात काय सांगा मला?
कोणची इथं थांब.
दुसऱ्या मुलीकडे बरोबर का तिथे बंगला आहे, 2-3 रूम आहे, एसी आहे, इथे एसी नाही, इथे एसी नाही.
कुठं? अहो हा पण आपलाच बंगला आहे. आज दुसरी नवीन एसी आणली अजून एक.
पण ते आणले तर त्याचा फायदा घेऊन जा ना तुम्ही.
नको फायदा घरी आमचा फायदा दोघे
आता घेतला एवढ्या 2 दिवस राहिलं ना.
तर चला, खूप खूप धन्यवाद बाबा तुमचं की तुम्ही आलात, असाच आशीर्वाद द्या तुम्ही
धन्यवाद.
है ना.
आम्हाला.
काय?
काय बोलताय?
चला ताई, चला,
आशीर्वाद.
आशीर्वाद द्या असाच, गुड्डे
लक्ष राहू द्या.
हा, असाच येत राहा.
गुड्डे का आशीर्वाद.
गेले बाबा, असाच पुढं झाल्या का.
चला आई.
पप्पांचा घेऊ द्या आशीर्वाद. तो बोलतील पप्पांना कुठे पप्पा दिसत नाही कुठे.
आशीर्वाद दिला मला.
नाही येत.
आज पैसे नाही घेत.
ए बाबू.
माझे बरे तुझे कसे?
चल.
तर चला, हे लोक चाललेले आता. तर मित्रांनो, हा फक्त डेमो आहे आपला की आपण गाडी घेतलेली आहे. ह्याच्यापेक्षा मोठी खुशखबरी अशी आहे की आपण इथे नजर ठेवली तर आपली तिथपर्यंत नजर जाईल. आणि सरप्राईज आहे हे पण मी लवकर सांगणार नाही तुम्हाला, हळूहळू, कारण गाडी घ्यायच्या अगोदर एक महिना मी विचारामध्ये होते, गाडी घेऊ, कशी घेऊ, काय करू काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार की गाडी कशा पद्धतीने घेतलेली आहे. तर भेटू आपण लवकरच नवीन सरप्राईज सोबत. तोपर्यंत आजी तर आहेच इथे आमच्याबरोबर, हसी मजाक करू आणि आपले जे सुख दुःख आहे ते एक दुसऱ्याला व्यक्त करू. कारण आई खूप रडत होती गाडी घेताना. आणि आमची पप्पाची आई पण इथे आलेली आहे, फुल एकदम कायदेशीर बसलेली आहे. काय बोलते, कशी आहेस?
बरे बरे.
बरी आहे ना?
हा, लय छान झालं, लय आनंद झाला.
हा, तुला गाडी आवडली?
आवडली, आनंद झाला.
कायदेशीर?
हा, कायदेशीर कायदेशीर.
कायदेशीर बस. कारण की गाडीचा जेव्हा मी व्हिडिओ टाकला, फोटो टाकला गाडीचा, तर तुम्ही मला कमेंट करून मला ॲप्रिशिएट केलं, प्रोत्साहन दिलं, मला अभिनंदन केलं आमचं, त्याच्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आमची जी Familymember आहे ते आमच्यावर असेच सदैव आमच्या पाठीशी उभे राहा, आम्हाला आशीर्वाद द्या.
धन्यवाद. उभे राहा होय या.
तसा स्वामींचा आशीर्वाद पण आहे, गणपती बाप्पा आता येणारच आहेत या 2-4 महिन्यामध्ये.
हो, भरपूर फॅमिली मेंबरनी आम्हाला सपोर्ट केला आणि जिथे भेटतात तिथे मला कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, छान वाटलं एकदम.
इथं शिकली यार कॉंग्रॅच्युलेशन, ऐकाय नाही मागत आहे.
इंग्लिश.
जिथं जाते तिथं मला भेटतात, जिथं जाते तिथं भेटतात मला.
तर मित्रांनो, लवकरच आम्ही जाऊ. ही आमची गाडी जी आहे त्या पहिली ट्रिप आम्ही मारणार आहोत. पप्पांना सांगू दे काय कुठे जाणार. हा बोला.
हा बोल.
पहिला आम्ही कडद्याला आमच्या खुद गावामध्ये कुलदैवत आहे, तर त्या गावाचं देवाचं दर्शन घेऊन जेजुरीला जाऊ. जेजुरीवरून मग कुठं जायचं ते फिरू आम्ही सगळीकडे.
ना.
आणि तुम्ही जर आमचे ब्लॉग बघत राहिलात किंवा सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार की आम्ही कुठे चाललोय. ह्याच्यासाठी बोलतोय सबस्क्राईब करा, कारण की आम्ही जे अपडेट देतो की आम्ही इथे येणार आहे, तर तिथे कदाचित तुम्ही राहत असाल तर आपण तिकडे भेटू शकतो.
राहत असाल, हा भेटू शकतो.
त्या हिशोबाने बोलतोय सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कळेल की आम्ही येतोय.
हा हो बरोबर आहे.
आणि बिंदास तुम्ही मला कमेंटमध्ये मेसेज करा, कमेंट करा की दादा आम्ही इथे इथे राहतोय, तुम्ही तिथे या म्हणून, म्हणजे आम्ही त्या ठिकाणी आलो तर आम्ही भेटू शकतो तुम्हाला.
हा भेटू शकतो तुम्हाला. आणि एका तर भावानी अशी कमेंट केली होती, तो पण सौदीला राहतो, सौदीवरनं कमेंट केली त्याने की भावा गाडी घेतल्याबरोबर तुला कॉंग्रॅच्युलेशन, छान वाटलं एकदम.
कोण ग?
काय माहिती कोण आहे, पण बोला मी.
हा, ते सौदीवरून असं लिहितात ना, हा बरोबर, धन्यवाद.
हा हा
आणि आमचे मामासारखेच आहेत, त्यांनी मला कॉल केला, काय रे संजोग गाडी घेतलीस? मला पहिला असं वाटलं की मला टोमणा मारतो का निगेटिव्ह बोलतोय.
बोल हो हो
हा बोलतो अरे मानलं रे गड्या, तुला मर्दासारखी गाडी घेतलीस.
हा.
तेव्हा मी जरा असं हा मग ठीक आहे.
हा.
पहिला मी असं होतो, काय काय झालं, अरे काय गाडी घेतलीस रे तू? म्हणलो काय आलं मामा? अरे मानलं तुला मर्दासारखी गाडी घेतली. मग मी हा thank you thank you thank you thank you ते एक मानतो मी, कारण कोल्हापूरचं आहे त्या भाषेमध्ये बोलला, मला खूप आनंद वाटला.
बोला.
कारण की आपली माणसं जेव्हा खुश होतात, आपण तरक्की केल्यावर तर आपल्याला पण आनंद होतो.
हा होतो.
तर
ते कणकवलीवरून बी मेसेज चांगले आले तिकडे गावावरून.
हा
नाही आपण जेव्हा बोलतो ना की तुम्ही कोणत्या भागातून आमचे व्हिडिओ बघता, तर ते सांगतात आम्ही कणकवलीवरून येतो, आम्ही
हा अच्छा हा हा
बरोबर.
गोव्यावरून, आम्ही इथून तिथून, त्या सगळ्या गोष्टी.
येस, गोवा ना.
तर तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ, तर तुम्ही डोळ्यांनी बघता, पण कोणत्या भागातून, देशातून बघता, कोणत्या ठिकाणावरून
<laughs>
हे माहिती पाहिजे ना.
बघता, ते कमेंटमध्ये सांगितलं तर आम्हाला पण कळतं की तुम्ही आमचे Familymember कुठे कुठे राहतात.
हा. तुम्ही घाबरू नका, संजोग दादा कुठे पण भेटले ना तर तुम्ही आवाज द्या, संजोग दादा तुम्हाला आवाज देणारच. तुम्ही असं बोलता ना का आम्हाला भीती वाटते, भियाचं काही कारण नाही. आणि
भीती वाटते म्हणजे कसं वाटतं, त्यांना वाटतं की आपण त्यांच्याशी बोलू आणि हे लोक
हा ते हा,
हा.
असं करत गेलं, मग त्यांना पण थोडं वाढ वाटतं ना.
बरोबर बरोबर.
पण आपण तसं कुठं करतो संजोग?
नाही पण लोकांना असं वाटतं.
हा
आता समज अजय देवगण सर मला दिसले, मी जर त्यांना मी असा विचार करा, अरे मला माझ्याशी बोलतील का अजय देवगण सर? मी बोललो अजय सर, अजय सर, तर मला अरे क्या भाई काय असं बोललं तर ठीक आहे, असा निघाला तर मग भाई आपल्या इज्जतचा फालुदा ना.
हा ते बरोबर. हा हा ते
अरे पण ते हिरो लोकांची ही वेगळी गोष्ट आहे, आपण बी त्यांच्यासारखे आपण आहे आणि
हा म्हणजे असं माणसाला भीती वाटते. हा
नाही बाप्पा नाही, बरोबर
आपल्यासारखेच ते बी आहे, असं
हा,
आहे, पण ते लोक बाप्पा जास्त हाय लेवलचे, आपल्याला लाज वाटते ना त्यांच्यावर बोलायला.
काही नाही. हा ते वेगळी गोष्ट आहे, ते हिरोंची वार्ताच काढू नको, हिरोंचं सोड, आपल्या फॅमिलीचा आणि आपली वार्ता
पप्पा
हा
चालली, समजलं ना?
बरोबर आहे, आपण साधी माणसं.
नाही नाही,
त्यांच्यासारखेच आपण बी आहे, हिरो सारखे आपण नाही,
हा बरोबर आहे.
बरोबर आहे. हा
हिरो सारखे नाही आपण.
पॉइंट आहे.
तर मित्रांनो पप्पा थोडे भडकलेले आहेत कायदेशीर एकदम, तर मी फक्त असाच विषय काढला की बाबा
फॅमिलीची वार्ता चालली तर हिरोला कशाला मध्ये आणायचा बाबा?
हा बाबा तसं नाही, मी काय विचार केला माहितीये, एक म्हणजे मी एक
तो एक एक्झाम्पल देत होता.
हा
उदाहरण द्या.
उदाहरणार्थ देतोय, उदाहरणार्थ की बाबा काही लोक असे विचार करतात की हे लोक बोलतील का नाही आमच्या बरोबर, विचार करतात काही लोक.
हा, एक्झाम्पल.
जसं आता माझ्यासमोर अजय देवगण
हा बरोबर. हा
बरोबर.
सर आले तर मी विचार करा भाई बोलेल का नाही, बरोबर बोलता तुम्ही, ते सेलिब्रिटी आहेत, त्यांचा काय.
बरोबर बरोबर.
आणि ज्या दिवशी यांनी नाही थांबवली गाडी, समजा गाडीमध्ये असू या चालताना पब्लिकने आवाज दिला आणि नाही थांबला तो व्हिडिओ काढून तुम्ही मला पाठवा, संपला विषय.
हा, मग बाबा बघतील काय करायचं.
पप्पा भडकलेत, पप्पा
एवढी गॅरंटी देतो आम्ही.
हा.
भडकलेत बोलतायत.
तुम्हाला वाटत असेल की बाबा नाही आता मोठा झाला तर विचारणार नाही कोणाला, तर ती वेगळी गोष्ट झाली.
पप्पांचं म्हणणं असं आहे की मी जेव्हा गाडी चालवत असेल आणि कोणी आमचे फॅन्स आवाज देत आपले Familymember, आणि जर मी थांबवली नाही तर पप्पा बोलतात मग ह्याला मी दाखवतो बरोबर काय करायचं ते.
नाही नाही, व्हिडिओ काढा म्हणजे पब्लिकला वाटेल की हा खोटा आहे, खरा आहे, काय आहे
हा
हा, ओके
ते
बरोबर आहे.
ओके ओके.
हा
तुम्हाला बी वाटेल की आम्हाला बी वाटेल,
हा, पॉइंट आहे म्हणजे एक प्रूफ. हा, बरोबर.
हा
नाही नाही, बघा पप्पा, आता जर समजा तुम्ही कोणावर आकडून राहिलात तर ते लोक
प्रूफ झालं.
हा बरोबर आहे.
तर सांगणारच ना, लोकांपर्यंत पोहोचणार आहे हा भाई आकडतो म्हणून.
हा, ते तसं ते पब्लिक सांगतेच आपल्याला, तसं काय नाही.
बरोबर.
आता लास्ट टाइम सीन काय झाला, आम्ही गेलो होतो हसताय ना हसायलाच पाहिजे ह्या शो मध्ये गेलेलो, बरोबर. तिथे सगळे सेलिब्रिटी आले होते, Marathi कलाकार आले होते, त्याच्यामध्ये गौरव मोरे सर होते.
हा, पॉइंट आहे.
गौरव मोरे सर कुठल्या ह्याच्यामध्ये ते प्राजक्ता माली मॅडम आहे ते हास्य, महाराष्ट्राच्या हास्य जत्रा, त्यामधले गौरव सर होते.
हास्य हास्य जत्रा.
आणि पप्पा खूप एक्साइटमेंट झाले त्या गौरव सरांना बघून, असे त्याच्या पाठीपाठी गेले आणि त्याचा हात पकडला. अरे पण तो पण बिझी होता म्हणून तो सर एक एक मिनिट काका मी जरा येतो येतो येतो, आणि कल्टी तिथून, कल्टी म्हणजे त्यांचं काहीतरी काम असेल.
काम होतं, येस.
काम
आणि एकदा कोण बोलत वसारा, वसारा काय बोलतो तो,
हा, त्यातलं गाणं प्रभाकर मोरे ते मला भेटलेले मागे,
प्रभाकर मोरे, प्रभाकर मोरे, हा.
प्रभाकर मोरे सर चहा पित होते आपल्या विरारमध्ये आणि पप्पा भेटले होते.
व्हिडिओ आहे माझ्याकडे. हा,
पप्पांनी त्यांची तारीफ का केली, कारण पप्पांबरोबर ते एकदम नॉर्मल बोलले,
हा
एकदम बाबांच्या कॅटेगरी.
म्हणजे सेलिब्रिटी नाही ते,
फोटो बिटो काढले
हा,
एकदम नॉर्मल.
माझ्याबरोबर बिंदास मध्ये, आहे माझ्याकडे आहे.
फोटो आहे ना तुमच्याकडे? हा.
म्हणजे कसा हिसाब असतो माहिती आहे आपण, म्हणजे आम्ही मिडल क्लासवाल्यांचा कसा हिसाब असतो, जर कोण आपल्यापेक्षा मोठा माणूस असेल आणि तो आपल्याबरोबर दोन शब्द प्रेमाने बोलला तर आपल्याला असं वाटतं की भाई खुश होतो आपण.
हा किती खुश, हा मग किती खुश
बरोबर.
तेच जर त्यांनी असं थोडा 19-20 केला असतं तर पप्पांनी सांगितलं असतं अरे नाही रे माणूस काय बोलला पण नाही, पण चांगले बोलले ते सर, म्हणून त्यांचं खूप खूप धन्यवाद.
होतो. हा बरोबर.
तर मित्रांनो अशा सगळ्या गोष्टी होत राहतात, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय
जय.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.